आज ग्रे कलर. सकाळची साडी वेगळी होती, आत्ताची साडी वेगळी आहे. हे बघा, हे गळ्यातलं एक छोटंसं मंगळसूत्र, हा नेक पीस आणि ह्या बांगड्या आणि हे कानातलं घालणार आहे मी आत्ता. हे बघा किती सुंदर आहे बघा, आहे ना. हे कानातलं घालणार आहे. गळ्यामध्ये लक्ष्मी आणि दोन्ही बाजूला गजराज आहेत, म्हणजे गजलक्ष्मी आहे. आत्ता अंबाबाईच्या देवळाच्या तिथे मागे बाहेर सगळं हेच आहे, हंड्रेड हंड्रेड रुपीज, हे हंड्रेड, हे हंड्रेड. आत्ता सगळं हंड्रेड हंड्रेड रुपीजलाच आहे. तर हे बघ किती वर्षापूर्वींची साडी आहे कुणास ठाऊक, सासूबाईंच्या काळची सासूबाईंची साडी आहे. सिल्क नाही, त्या बेळगाव सिल्क वगैरे मिळतात ना, शहापूर साड्या वगैरे, त्यातली आहे. अडीचशे तीनशेची असेल त्या काळात, तेवढीच. वर्षातनं एकदा दोन वेळा नेसायची, इस्त्री करून ठेवून द्यायची. हे बघा किती सुंदर आहे. ब्लाऊज माझा आहे हं. आणि मी काय काय घातलंय बघा इथे, किती काय काय घातलंय. आज थंडी आहे त्यामुळे असा घ्यावा का पदर असं विचार करते मी. आणि इथं पिन लावून टाकणार, म्हणजे सावरत बसावं लागत नाही, हो की नाही. इथं पिन लावायची म्हणजे पदर सावरावा लागत नाही कधी पण, मस्त बसतो. आंबाडा असेल ना तर मग हे असं आंबाड्यावर घालायचं असं आणि इथं लावायचं, खूप सुंदर दिसतो एकदम. गजरा घातला की उगाच लहान असल्यासारखं वाटतं, <laughs> होय की नाही, वय लहान झाल्यासारखं वाटतं गजऱ्यामुळं. आज देवीच्या केसातला गजरा येतो, सकाळी खाल तिला घातला होता. आज आम्ही सकाळी आरतीला कोण कोण होतो ना त्या सगळ्यांना मिळाला. अय्या, हे चंद्रकांतासारखं झालं बाई, बटबटीत झालं का हे पण बटबटीत नाही. <clears throat> पाऊस आहे सगळीकडे, आत्ता साथीचे रोग चालू आहेत. मग आता माझं तर इतकं भिजणं व्हायला लागलंय, काय सांगू, केसात पाणी मुरायला लागलंय. मग मी काय करते सांगते तुम्हाला. रात्री झोपताना सगळं इथं व्हिक्स लावायचं, नाकाला व्हिक्स लावायचं, इथं व्हिक्स लावायचं, इथं लावायचं, असं चालू आहे. कारण नऊ दिवस भिजायला तर लागणारच आहे, इलाज नाही.
आणि आजारीही पडायचं नाही आहे. दोन्ही गोष्टी आहेत ना. देवीचं सगळं एकदा पार पाडायला पाहिजे ना. मग ते एकदा पार पाडलं की मग मग पण नाही आजारी पडायचं. आत्ता सगळीकडं तो पुढचा व्हेरियंट आला आहे ना फ्लूचा. इतकं इझी असतं सगळं. उगाच ढीगभर महागडं सगळं आणायचं आणि पडून राहतं. आणि आपण काय रोज ते थापून घेतो होय असं, मग त्यामुळे पडून राहतो. पैसे वाया, सगळंच वाया. स्वस्तात मस्त, सगळ्यात आमचं छान. बघ, जाई आता मांडवात जायला पाहिजे आता देवीच्या मांडवात. सगळेजण मला विचारतात ते देऊळ कुठं आहे, देऊळ कुठं आहे. देऊळ आमच्या घराजवळच आहे आणि ते टेम्पररी टेम्पल आहे. चला, जय जगदंबा माऊली. एवढे दागिने आहेत, एवढे दागिने आहेत, देवीलाही तेवढेच घातलेले असतात, आपणही तेवढेच घालायचे आणि देवीचं दर्शन घ्यायचं.
हो, आज का आला नाही तुम्ही? किती वाट बघितलं आम्ही. हा, भजन अं, मस्त मस्त झालं.
रेकॉर्डिंग वगैरे कराय. अहो काय झालं माहितीये काय, चार वाजता झोपले, पाऊस एवढा अफाट वाय होता आणि पांघरूण घेऊन झोपले, साडेसहाला उठले आणि
हं. त्यामुळेच त्यामुळे तुमचा चेहरा आज फ्रेश दिसायला लागलाय.
सुचलाय सुचलाय जरा
सुजले नाही, फ्रेश झालाय, फ्रेश फ्रेश झालाय
फ्रेश झालाय काय, फ्रेश जरा झोप पण पाहिजे आणि पांघरून घेऊन झोप,
आणि समाधानी दिसायला लागला एकदम. झोप पूर्ण झोप पूर्ण झाल्यामुळे समाधानी दिसायला लागला.
ते झोप झाली ना, झोप मस्त झाली झोप, त्यामुळे आले नाही. उद्यापासून हातग्याचा करूया की,
हातगा सुरू होणार आहे उद्या, मग छान करूया.
हो करूया, हातग्याचे सगळे करूया.
आत आत.
जय देव जय देव. राम वाट पाहे सदना, संकटी पावे वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव वर ईश्वर वर देतारक संजीवनी. जय देव जय देव. मंगलम जगदंबा मंगलम पराणी समन्वये मंगलम. जय जय. घ्या घ्या की तुम्ही पण घ्या, करते थांबा. देवी येते काय? येते येते, सगळं येते. आरतीला आलेल्यांसाठी लकी ड्रॉ आहे, बघूया आपण. आपला नंबर आहे फॉर्टी फिफ्टी सेवन. चला बघूया काय होत. किती?
एकशे त्रेचाळीस.
दोन्ही एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीसच निघाले होय. नाही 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 बायकांना हाऊस.